Welcome to Ujjwala's Kitchen. नमस्कार. आज आपण बनवूया dal tadka म्हणजेच दाल फ्राय. तर झटपट आणि घरच्या घरी आपण आज ती बनवणार आहे. तर यासाठी मी घेतलेली आहे एक वाटी तूर डाळ. तर ही तूर डाळ चांगली स्वच्छ अशी धुवून कुकरच्या सहा सात शिट्या काढून चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही डाळ छान अशी मऊ शिजवून घेतलेली आहे. पण आपल्याला ही डाळ शिजवल्यानंतर घोटायची नाही. पातेल्यामध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये आता पाव चमचा जिरं घालायचं, चिमूटभर मीठ, एक बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची, एक मध्यम आकाराचा कांदा. कांदा थोडा मऊ होऊ द्यायचा आहे तेलावर. कांदा मऊ होत असताना यामध्ये एक लाल सुकी मिरची घालायची, अर्धा चमचा आल्याची पेस्ट किंवा किसून घेतलेलं आलं, एक चमचा लसूणची पेस्ट. आता तेलावर चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. कांदा बऱ्यापैकी परतवून झाल्यावर यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा, पाव चमचा धनेपूड, चिमूटभर गरम मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद. परतवून झाल्यावर यामध्ये दोन लाल टोमॅटो घालायचे बारीक कापून घेतलेले. आता हा टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत शिजू द्यायचा आहे. याप्रमाणे टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालायची आणि दोन मिनटं ह्या जे आपण मसाल्याचं मिश्रण तयार केलेलं आहे यामध्ये मिक्स करायची. तिला मिक्स करत असताना यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मीठ घातल्यावर थोडी मॅश करत याप्रमाणे मिक्स करत राहायची आपल्याला. याला बुडबुडे यायला लागले की यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. आपल्याला किती दाट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार. पाणी घातल्यावर तीन ते चार मिनिटासाठी छान उकळी काढून घ्यायची आहे. आणि आता याला तडका द्यायचा आहे आपल्याला. तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. आता ही मिरची पावडर घालताना गॅस बंद करून टाकायचा. चिमूटभर गरम मसाला, यातच थोडी कोथिंबीर घालते आणि हा तयार करून घेतलेला तडका आता डाळीवर घालायचा आहे. Dal tadka म्हणजेच दाल फ्राय बनून तयार आहे. ही तुम्ही चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता, जिरा राईससोबत मस्त लागते.